Audio Jungle.
अ, माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे अतिवृष्टी झालेली होती त्या अनुषंगानं अ, शासनाकडून जी आर प्राप्त झालेला आहे. कालपासून याद्या अपलोड करण्याचं काम चालू आहे. आजसुद्धा युद्धपातळीवर अ, अंबड तालुक्यातील याद्या शेतकऱ्यांच्या, पात्र शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करणं अ, सुरू आहे. जवळपास पस्तीस गावांच्या याद्यांचे अपलोडिंग आज आत्तापर्यंत झालेली आहे. आज आज रोजी अ, उर्वरित अ, सुद्धा लेट नाईटपर्यंत ज्या याद्या प्राप्त होत होणार आहेत त्या सर्व आम्ही अपलोड करत आहोत. त्यानंतर उर्वरित राहिलेल्या जे काही याद्या असतील ते उद्यामध्ये आम्ही त्या अपलोड करत आहोत. अ, सर्व शेतकरी बांधवांना आवाहन आहे की त्यांनी तलाठी यांच्याकडं अ, आधार आणि मोबाईल क्रमांक आणि त्यांना जी काही आवश्यक माहिती आहे ती तात्काळ द्यावी, जेणेकरून आपल्याला अ, अनुदान टाकण्याकरता विलंब होणार नाही. धन्यवाद. Thank you.